नमस्कार, मी शैलेंद्र तनपुरे, संपादक दैनिक देशदूत. आज खरं तर एका विशेष कारणास्तव मी आज तुमच्यापुढे इथं उभा आहे. आपणा सर्वांना कल्पना आहेच की दैनिक देशदूतचा गणेशोत्सवातच वर्धापन दिन असतो. छप्पन्न वर्षांपूर्वी आदरणीय देवकिसनजी सारडा यांनी देशदूत या वृत्तपत्राची स्थापना केली आणि ती देखील विघ्नहराच्या आगमनाच्या दिवशी. एक वेगळं नातं त्यातून आपल्या पुढे समोर येईल किंवा त्यांची कदाचित तीच इच्छा असावी, या समाजासमोर आलेली विघ्न दूर करावी यासाठी एक माध्यम म्हणून त्यांनी देशदूतची स्थापना केली आणि गेली छप्पन्न वर्ष विकासाचा शिल्पकार हे ब्रीद घेऊन आणि अन्यायाविरोधात आवाज उठवून देशदूतनं आपली वाटचाल सुरू ठेवलेली आहे. आपणास कल्पना असेलच की गुणवंताच्या पाठीवर शाबासकीची थाप देण्यासाठी देशदूतनं अहोरात्र कष्ट उपसलेत. शेकडो लोकांच्या पाठीवर कौतुकाची थाप थोपवली आहे. त्यांच्या विशेष कार्याचं स्मरण केलं, त्यांचं कौतुक केलं. असाच एक वेगळा उपक्रम यंदा आपण आपणा सर्वांपुढे घेऊन येत आहोत. आपणास कल्पना आहेच की आगामी एक दीड वर्षात नाशिकला सिंहस्थ कुंभमेळा भरतो आहे आणि या पार्श्वभूमीवर साधारणतः दर सिंहस्थात विकासाची पर्वणी नाशिककरांसाठी चालून येते. वर्ष बारा असले तरी या बारा वर्षाची विकासाची बेगमी आपल्याला करावी लागते. हा विकास काय असतो, कसा असतो, कसा असायला हवा, अशा विविध स्वरूपाच्या चर्चा यापूर्वी गेल्या वर्ष दोन वर्षात झालेल्या आहेत. शासकीय पातळीवर झाल्या आहे, नागरिकांच्या पातळीवर झाल्या आणि माध्यमांच्या पातळीवर झाल्या आहे. परंतु त्याचा एक विशेष असा नेमका असा आराखडा मांडण्याचा प्रयत्न यंदा देशदूतच्या वर्धापन दिन विशेष अंकात करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. त्यासाठी सिंहस्थ प्राधिकरणाचे अध्यक्ष असतील, सिंहस्थ मंत्री असतील, स्वतः दस्तूरखुद्द मुख्यमंत्री असतील, याचे सगळे भागीदार असतील, या सर्वांचं म्हणणं घेऊन लोकप्रतिनिधी असतील, आमदार आहेत, खासदार आहेत, अशा सगळ्यांना एकत्र एका माळेत गुं गुंफवून देशदूतनं हा विशेषांक सिद्ध करण्याचा प्रयत्न चालवला आहे, जेणेकरून एका क्लिकवर, एका ठराविक पानांमध्ये लोकांपुढे सिंहस्थ हा आगामी कसा असणार हा आपल्यासमोर यावा अशी आमची अपेक्षा आहे. पर्वणी सिंहस्थाची आस विकासाची अशी कॅचलाईन घेऊन आम्ही हा विशेषांक काढतोय. पर्वणी सिंहस्थाची असणारच आहे आणि मी आत्ताच सांगितलं त्याप्रमाणे या निमित्तानं विकासाची आस सगळ्यांना लागते. साधारणतः सिंहस्थापूर्वी चार पाच वर्ष तयारीला सुरुवात होते आणि नाशिकचा चेहरा मोहरा दर बारा वर्षांनी बदलत असतो. हा चेहरा मोहरा जो बदलतो त्याला एक मानवी चेहरा असावा आणि त्यात माणुसकी दडलेली असावी, असा हेतू ठेवून देशदूतनं या वर्षीचा वर्धापन दिन विशेषांक सिद्ध केला आहे. तो आपण जरूर वाचावा, त्याच्याविषयीच्या प्रतिक्रिया कळवाव्यात. त्या चांगल्या असतील, कदाचित काही आमच्याकडून राहून गेला असेल, परंतु त्याविषयी प्रतिक्रिया देण्यास अजिबात विसरू नका. आणि हो, आणखी एक, येत्या चार सप्टेंबरला छप्पन्नाव्या वर्धापन दिनानिमित्त देशदूत भवन, नाईस एरिया, सातपूर येथे आपण एक स्नेहमिलनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्याला मात्र आपली अवश्य उपस्थिती असावी. या निमित्तानं आपण याल आणि आपल्याशी दोन घटका बोलता येईल अशीच आमची अपेक्षा आहे. तर मग वाट बघतो. नमस्ते.